ठरलं तर मग या मालिकेत आणखीन एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. जेव्हापासून अर्जुनने महिपतला कोर्टात उभं केलं, तो किती मोठा गुंड आहे हे सिद्ध करून दाखवलं, तेव्हापासून महिपत अर्जुनवर खूप चिडलाय. साक्षी आणि महिपतने ठरवलं होतं की अर्जुनला शिक्षा द्यायची. त्यानुसार साक्षीने चैतन्यला अर्जुनपासून दूर केलं आणि आता महिपतने अर्जुनचे वडील प्रताप सुभेदार यांना फसवलंय, त्यांना तुरुंगात टाकलंय, ते ड्रग्जची हेराफेरी करतात असा आरोप त्यांच्यावर लावलाय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा महिपत साक्षीला हे सांगत असेल तेवढ्यात अर्जुन तेथे येणार. त्याला समजणार हे सगळं महिपतने केलंय आणि तो चक्क महिपतचा गळा दाबणार. मी तुला सोडणार नाही असं तो म्हणेल. महिपत लगेच नाटकं करू लागेल की मी खूप साधासुधा माणूस आहे आणि मला खूप त्रास होतोय. साक्षी ही चैतन्याला आवाज देणार, त्याला बोलवणार. हा सगळा प्रकार पाहून चैतन्यालाही मोठा धक्का बसेल. तो महिपतला वाचवण्याचा प्रयत्न करणार, अर्जुनला दूर लोटण्याचा प्रयत्न करणार, परंतु यामुळे चैतन्य आणि अर्जुन या दोघांमध्ये पुन्हा एकदा बाचाबाची होईल. हे दोघे पुन्हा एकमेकांशी भांडतील. याचा परिणाम प्रतापच्या बेलवर सुद्धा होऊ शकतो, त्याला बाहेर येण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. कारण चैतन्य हा महिपत आणि साक्षीला चांगलं समजेल आणि अर्जुनला चुकीचं समजेल. तर दुसरीकडे अन्नपूर्णा निवासमध्ये सगळे खूप दुःखी झालेले असतील. जेव्हापासून प्रताप हा तुरुंगात गेलाय, कोणालाच अन्नपाणी गोड लागत नसेल, सगळेच रडत असतील. तेव्हा सायली ही त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करेल, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा अन्नपूर्णा आईच्या लक्षात येईल की सायली किती चांगली मुलगी आहे, ती संकटाच्या वेळेस सर्वांना धीर देते, सांभाळून घेते, त्यांच्या मनातील गैरसमज दूर होण्यासही मदत होईल. तर दुसरीकडे अर्जुन हा जंगजंग पछाडेल. प्रतापला लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी तो सगळे प्रयत्न करणार, परंतु त्याच्या कोणत्याही प्रयत्नांना यश येणार नाही. तर रविराज हा सिनियर वकील असल्यामुळे त्याच्या प्रयत्नांना यश येईल आणि तो लवकरच प्रतापला तुरुंगातून बाहेर काढेल. आणि याचं सगळं श्रेय तो चैतन्य, महिपत आणि साक्षीसारख्या माणसांना देईल, ज्यांनी हा सगळा प्लॅन तयार केला होता. त्यामुळे अर्जुन आणि सायली हे आणखीनच चिडतील. हा एक मोठा डाव आहे प्रतापला फसवण्याचा, आपल्याला त्रास देण्याचा, हे सगळं त्यांच्या लक्षात येईल. म्हणजे एकूणच ठरलं तर मग या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आपण सायली आणि अर्जुन या दोघांना जवळ येताना पाहण्यासाठी एक्सायटेड आहोत, परंतु महिपतसारखी माणसं त्यांच्या आयुष्यात विविध अडचणी आणताय. आता या अडचणींना सामोरं जात ते एकमेकांबद्दलचं प्रेम कसं व्यक्त करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर तुम्हीसुद्धा एक्सायटेड आहात का हे पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.